हां, हे भिंगोटी आहे आणि मी इथे तलावाच्या काठावर बसलो आहे. तशा प्रकाराने हे माझ्या अगदी थैलीवरून बसलेले आहे आणि उडण्याचा प्रयत्न करत नाही आहे, पण उडते आहे ती. तर हे निसर्गाच्या अशा किमया, अशा काही गोष्टी असतात, त्या आपल्याला आनंद देणाऱ्या असतात. आपण तिकडे कानाडोळा करतो आणि कानाडोळा केला की आपला आनंद आपण वाया घालवतो. म्हणून छोट्या छोट्या गोष्टीत मिळालेला आनंद हा फार महत्त्वाचा असतो. तर माझ्याकडे करतो आहे मी Bablu Gadawe, या तलावाच्या काठावर बसलेलो आहो. तसेच हे भिंगू हे एक फुलपाखरूच आहे. याला गावरानी भाषेमध्ये भिंगोटी असे म्हणतात. आणि अशा प्रकारे हे ते बसलेले अगदी जवळून आता उडले उडले ते. तर अशा प्रकारे बाग पुन्हा आलेली आहे, ती पुन्हा आलेली आहे. तिला जवळ आपण किती जवळ केलं म्हणजे तिला जवळ नेल्यानंतरही ती जाते आणि येते येते पुन्हा येत असते. तर तुम्ही कुठल्याही पशु पक्षी प्राण्यांना इजा पोचू नका. तर तुम्ही इजा पोचवली नाही तर ते तुम्हाला तुमच्या सानिध्यात राहतं. आणि हा छोट्याशा गोष्टीच्या मधून आनंद फार महत्त्वाचा असतो. तिला तुम्ही आता मी हिला मार मारलं असतं तर हे पुन्हा आली नसती. पूर्ण उडत जातं आणि येत जातं. आणि अशा प्रकारे तुम्हाला दाखवत आहे. पूर्णच तिचं शरीराचं निरीक्षण करून घ्या, पंखाचं निरीक्षण घ्या. तशाप्रमाणे ती उडत जाते आणि पुन्हा येत जाते. पहा पुन्हा आली ती, तर तिला त्याच्यात फार आनंद वाटतो आणि माझ्या सभोवतालच राहते ती, त्याच ठिकाणी येऊन बसते. म्हणून हे फार आता तुम्हाला पूर्णपणे पंख वगैरे अगदी जवळ घेऊन दाखवत आहे. तिचं संपूर्ण शरीराचं तुम्ही निरीक्षण करू शकता. तर धन्यवाद. मी Bablu Gadawe, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल आहे Bablu Gadawe YouTube channel. यावर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बऱ्याचशा निसर्गरम्य वातावरणातल्या आनंदाच्या गोष्टी तुम्ही बघत राहा. डिप्रेशनमधून बाहेर जा, छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद मिळवा. धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव. तिच्या पंखाचं निरीक्षण करा तुम्ही. पंखाला दोन असे छानपैकी असे हेलिकॉप्टरला लागलेले जसे असते तशा पद्धतीचे पंख आहे. मी एवढ्या जवळून तिचा फोटो काढतो आहे. आता माझा हात तिला स्पर्श होईल तर मी करत नाही आहे स्पर्श. तर हा असा बा आता दुरून दाखवतो तुम्हाला, ते बा बसलेला आहे तेव्हा हा आणि असा निसर्गरम्य असा हा तलावाचा परिसर आहे. तर अशा प्रकारे मी इथे सकाळीच असतो आणि अशा स्थितीत एका ठिकाणी बसल्यानंतर हे निसर्गाचे अनेक गोष्टी मला अनुभवायला येतात आणि अशा छोट्या छोट्या गोष्टीतून मी आनंद. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.